दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोमवारी आयोजित केलेल्या देवयज्ञ जनता दरबारात नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यात आलं. शहरभरातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी आमदार देवेंद्र कोठे यांना मागण्यांची निवेदनं दिली. सोमवारी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत चाललेल्या देवयज्ञ जनता दरबारामध्ये नागरिकांनी रस्ते, पाणी, उद्यानं, दिवाबत्ती, रोजगार, कामगार, वैद्यकीय, नोकरी आदी विषयातील मागण्या मांडल्या. यावेळी आलेल्या शेकडो नागरिकांशी संवाद साधत आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अनेक अर्जांवर तात्काळ निर्णय घेण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी जागेवरच संबंधित शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवल्या. नागरी सहकारी बँकेच्या 620 थकबाकीदारांची थकबाकी 16% व्याजदरानं आकारण्याचा निर्णय झाला होता. याविरोधात थकबाकीदार यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे ही समस्या सोडवण्याबाबत यापूर्वी निवेदन दिलं होतं. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून थकबाकीदारांकडून वन टाइम सेटलमेंट योजनेतून 16 टक्क्यांऐवजी एनपीए झालेल्या दिवसापासून 6% व्याजदरानं वसुली करण्याचा निर्णय करून घेतला. शासनाच्या या निर्णयामुळे 272 यंत्रमाग युनिट 6% व्याजदरानं थकबाकी भरल्यानंतर कर्जमुक्त होणार आहेत. परिणामी शेकडो कामगारांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी या कामी पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचा नागरिकांच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.